श्री स्वामी समर्थ. आज जाणून घेऊयात तुळ राशीची ताकद आणि कमजोरीबद्दल काही माहिती. तर तुळ राशीचे लोक वारंवार चांगले काम करूनही अपयशी का ठरतात? तर चला जाणून घेऊयात त्यांची ताकद आणि कमकुवतपणा. तर तुळ राशी ही सातवी आणि अत्यंत महत्त्वाची राशी आहे. या राशीचे चिन्ह चिन्ह तराजू आहे. तूळ म्हणजे समतोल आणि ऊर्जेचा साठा. तुळ राशीचे लोक नेहमी संतुलन कसे राखायचे याचा विचार करतात. घरात असो की बाहेर, त्यांना सर्वत्र संतुलन राखायचे असते. ते सामंजस्यासाठीच व्यावहारिक उपायही शोधतात. तुळ राशीची व्यक्ती त्याच्या स्वभावावरून ओळखली जाऊ शकते, कारण ते प्रत्येक गोष्टीचे वजन करतात. तुळ राशीला शुक्राचे अधिपत्य मानले जाते. त्यामुळे या लोकांना सौंदर्य, संगीत, चित्रकला आणि बागकाम असे छंद असतात. ते आदरास पात्र आहेत. तुळ राशीच्या लोकांना त्यांचा स्वामी शुक्र आहे. तर चला त्यांच्याबद्दल आज ताकदीबद्दल बोलूया. हे लोक सुंदर गोष्टींना प्राधान्य देतात. तसेच त्यांना तुळ चिन्हाप्रमाणे आयुष्यात संतुलन राखणे आवडते. सर्वांना स्वतःकडे आकर्षित करण्यात ते यशस्वी होतात. तुळ राशीचे लोक आनंदी, लकी असतात, परंतु काही परिस्थितीमध्ये ते मुत्सद्दी बनतात. हे लोक सर्वांशी सहज मिसळतात आणि मनमिळावू स्वभावाचे असतात. त्यांना सर्वांशी चांगले संबंध ठेवायला आवडतात. या राशीचे लोक न्याय, प्रेम आणि सौंदर्याला प्राधान्य देतात. तसेच ते सर्वांशी सुसंवाद देखील संबंध निर्माण करतात. तसेच ते लोकांबद्दल खूप सहज आणि सहानुभूतीशील आहेत. खरे तर राशीची सातवी राशी तूळ त्यांच्या राजनैतिक स्वभावासाठी आणि संतुलनाच्या इच्छेसाठी प्रसिद्ध आहे. त्यांच्या मजबूत मुद्द्यांमध्ये त्यांच्या नातेसंबंधात आणि सभोवतालच्या वातावरणात सुसंवाद आणि समतोल राखण्याची क्षमता समाविष्ट आहे. तुळ राशीचे लोक वाटाघाटीमध्ये उत्कृष्ट असतात आणि त्यांच्या जीवनात सौंदर्य आणि अभिजातता निर्माण करण्याची नैसर्गिक हातोटी असते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार तुळ राशीच्या लोकांचे विचार हे सर्वांसाठी चांगले असतात. तुळ राशीचे लोक वाद मिटवण्यात निपुण असतात. या राशी त्यांच्या कुटुंबासाठी किंवा मित्रांसाठी अनेक गोष्टींचा त्याग करतात. इतरांच्या चेहऱ्यावरचे हास्य पाहून त्या तुळ राशीच्या लोकांना आनंद मिळतो. तुळ राशीचे लोक कोणतेही काम अधिक चांगल्या पद्धतीने करण्यात निपुण असतात. तुला राशीच्या कमजोरीबद्दल आज आपण आणखी जाणून घेऊयात. तुळ राशीच्या लोकांना अनेकदा आळशी मानले जातं.
परंतु प्रत्यक्षात तसं होत नाही. वास्तविक वेळेवर काम पूर्ण करण्यासाठी या लोकांना विश्रांती घेता येत नाही. निर्णय घेताना संभ्रमात राहणे ही त्यांची सर्वात मोठी कमजोरी आहे. यामुळे ते कोणताही निर्णय घेण्यास बराच उशीर करतात. हे लोक नफा तोट्याचा विचार करत राहतात आणि खूप उशीर होतो. त्यांच्या व्यावसायिक कौशल्याने ते लोक वादविवादाच्या पलीकडे तडजोड करण्यात विश्वास ठेवतात. या राशीचे लोक लाजाळू स्वभावाचे असतात. हे लोक कोणाकडेही आपल्या भावना व्यक्त करू शकत नाहीत. यामुळे ते भावनिकदृष्ट्या कमकुवत राहतात. हे लोक त्यांच्या निर्णयात स्थिर नसतात आणि परिस्थितीनुसार त्यांना बदलतात. तुळ राशीचे लोक लोकांचा सामना करण्यास असमर्थ असतात, ज्यामुळे त्यांच्या मानसिक शांततेवर परिणाम होतो. हे लोक बहुसंख्य परिस्थितीत मानसिकदृष्ट्या अस्वस्थ राहतात, ज्यांचे परिणाम त्यांना भोगावे लागतात. तुळ राशींनी पुढील उपाय करावेत. सुवासिक परफ्यूम किंवा सुगंध वापरावा. शुद्ध राहा. लक्ष्मीची पूजा करा. पांढरे वस्त्र दान करा. गाई, कावळा आणि कुत्र्याला अन्नाचा काही भाग द्या. शुक्रवारी व्रत ठेवा. तुळ राशीवाल्यांनी पांढरे वस्त्र दान केल्याने शुक्राची अशुभता दूर होण्यास मदत होते. शुक्रवारी देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूची देखील पूजा करावी. मुंग्यांना पीठ द्यावे आणि गायीची सेवा केल्याने शुक्राची अशुभता दूर होते. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.